राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांनी काल त्यांच्या मी पाहिलेला कोविड या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी Sharad Pawar यांची पुण्यात भेट घेतली होती. या भेटीतच ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात ऐकायला मिळत होती. त्यांच्या ताफ्यातील गाड्यांवर देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे तुतारी हे चिन्ह पाहायला मिळाले होते. मात्र बंद दाराआड Sharad Pawar आणि खासदार अमोल कोल्हे यांच्याशी आमदार निलेश लंके यांची चर्चा झाल्यानंतर एक संयुक्त पत्रकार परिषद घेण्यात आली. यात Sharad Pawar यांनी देखील आमदार निलेश लंके यांचे कौतुक केले. तसेच आमदार लंके यांनी देखील मी कायमच Sharad Pawar यांच्या विचारधारेसोबत असल्याचं जाहीर केलं. मात्र या सगळ्यात आपण पक्षप्रवेश केला आहे असं कुठलंही वक्तव्य आमदार लंके यांनी केलं नाही. तसेच Sharad Pawar यांच्याकडून देखील याबाबत अधिकृत माहिती देण्यात आली नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात अनेक प्रकारच्या चर्चा ऐकायला मिळत आहेत. आता Maharashtra त पुन्हा एकदा धक्कातंत्राचा वापर होणार का असा प्रश्न देखील अनेकांच्या समोर उभा राहिलाय. कारण काल आमदार निलेश लंके यांच्यासोबतच नुकतीच राज ठाकरे यांची साथ सोडलेले पुण्यातील फायरब्रँड नगरसेवक वसंत मोरे आणि भाजपचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी देखील Sharad Pawar यांची भेट घेतली. जशी लंके हे पक्षप्रवेश करणार अशी चर्चा होती, तशीच चर्चा ही या दोन्ही नेत्यांच्या बाबतीत सुरू होती. मात्र त्यांचा देखील पक्षप्रवेश झाला नाही. यामागे Sharad Pawar यांची वेगळी काहीतरी खेळी तर नाही ना, अशा प्रकारच्या चर्चा देखील आता रंगू लागल्यात की निलेश लंके हे सध्या राज्यभरात चर्चेचा विषय ठरत आहेत आणि त्यामुळेच त्यांना सध्या पक्षात न घेता सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना आत्ता तरी सध्या घराघरात पोहोचवायचं आणि नंतर शेवटच्या घटकेला लंके यांना उमेदवारी जाहीर करायची, ही खेळी देखील पवारांची असू शकते. किंवा लंकेंची आमदारकी जाऊ नये म्हणून नगर दक्षिणमधून लंके यांना अपक्ष निवडणुकीत उभे करून त्यानंतर ते निवडून आल्यास राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पुरस्कृत म्हणून नंतर त्यांचा पक्षप्रवेश करण्याची खेळी देखील पवार खेळू शकतात. त्यामुळे Sharad Pawar काय खेळी खेळणार हे वेळ आल्यावर समजेलच. मात्र दररोज घडणाऱ्या अनपेक्षित राजकीय घडामोडींमुळे यावेळची लोकसभेची निवडणूक ही चुरशीची होणार हे नक्की.